साहेब, ही समाजाची जागा आहे, ही समाजाची जागा आहे. तिथं भूमिपूजन करू नका साहेब. ही समाजाची जागा आहे, बौद्ध समाजाची जागा आहे. अधिकारी कोण आहेत? ज्यांनी जिओ टॅगिंग केलंय ना, ते अधिकारी कोण आहेत? कुठे जाणार साहेब? या इकडे. जिओ टॅगिंग दाखवा साहेबांना. कुठल्या जागेचं तुम्ही जिओ टॅगिंग केलंय? दाखवा ना जागा. तुम्ही कुठली बघितली?
आता काय करूया?
नाही नाही नाही.
साहेब, दोनच मिनिटं.
जरा ऐका तुम्ही.
बाबा, ऐका फक्त 2 मिनिटं.
आमची जागा चालली साहेब.
ऐका, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं फक्त.
आता नॉमिनल इथं करा, नंतर जागा एक मिनिट.
हा. क्लिअर झाल्याशिवाय ऐका.
थांबा, एक मिनिट.
आता नॉमिनल करून घेऊ, नंतर जिथं जागा असेल तिथं टाकी बांधू.
जागेचा प्रॉब्लेम आहे साहेब. बौद्ध समाजाची जागा सापडती का?
बाबा तेच म्हणतात.
आला ना विषय
बौद्ध समाजाची जागा सापडती का? आंधळे साहेब, आम्हाला सांगा ना. अहो, बोला ना तुम्ही इथं.
गावकऱ्यांनी जिथे जागा उपलब्ध
तुम्ही जागा कुठे बघितली? स्पॉट कुठे गेली?
आपण नॉमिनल
खात्री झाल्याशिवाय बांधकाम करून देऊ नका ना.
जिथं निश्चित असेल
नाही, नाही, तसं नाही ना. आमची जागा तुम्ही जबरदस्ती करा आमच्या जागेवर.
तात्या. तात्या, 2 मिनिटं हा.
तुम्ही अनुसूचित जातीचे आमदार आहे ना? अनुसूचित जातीचे आमदार आहे ना साहेब?
तुम्ही आता त्याला वेगळं वळण देऊ नका.
कशाला काय
तुम्ही जरा आता थांबा.
आमदार आहे ना साहेब?
तुम्ही आता थांबा, त्याला वेगळं
हा, थांबा की.
नाही, नाही, आमच्या जागा आहे ना.
आपण इथं नॉमिनल, तुम्ही ऐका जरा. जरा शांत राहा. इथं आपण नॉमिनल करत आहोत ज्यावेळेला असू द्या विरोध.
नाही, नाही, आमचा विरोध आहे याला. आमचा विरोध आहे ना.
टाकी बांधकामाला विरोध करा ना तुमच्या. टाकी बांधकामाला विरोध करा, बाकीला काही करू.
आमचा विरोध आहे याला.
तुम्ही नीट
आम्हाला गोळ्या घाला मग. आम्हाला गोळ्या घाला.
तुम्ही नीट तुम्ही जरा नीट लक्षात घ्या हो.
असं नाही.
आपण नॉमिनल करू, नंतर तुम्ही
नॉमिनल कशाला? तुम्ही कागदपत्र दाखवा ना.
अहो, जिथं बांधायच्या वेळेला आपण बघू ना.
तुमच्या समोर अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय. अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतोय. तुम्ही आमदार आहे राव अनुसूचित जातीचे.
अरे, जातीचा इथं काही विषय नाही.
हो मॅडम, थांबा जरा, थांबा. लोक बोलतात, थांबा जरा. विचारात घ्या की लोकांना. असं काय लावलंय?
तुम्ही तिकडे बाजूला घ्या भूमिपूजन. चला, बाजूला बाजूला घेऊ काका आपण. तुम्ही जागा नंतर ठरवा.
नाही मिटलं अजून साहेब.
तुम्ही जागा मिटल्याशिवाय बांधून देऊ नका. त्याला आमचा विरोध नाही.
अहो, बाजूला घ्या.
ए, चला बाकी.
साईडला बोलू आपण.
आम्ही साईडला घेतो, चला.
ए, बसू बसा. पलीकडे या, पलीकडे या रस्त्यावर, रस्त्यावर या, बसू द्या.
आम्ही हात काय करत नाही. तिकडे घ्यायला काय तुमचा विरोध आहे? अहो, बाहेर घ्यायला तुमची काय अडचण आहे? चला.
रस्त्यावर घ्या. ए, चला रस्त्यावर घ्या तिकडे. ए, चला रस्त्यावर घ्या. चला रस्त्यावर.
तुमची काय अडचण आहे का?
हा, रस्त्यावर घ्या. चला, चला रस्त्यावर घ्या. चला रस्त्यावर घ्या.
नाही, नाही, ही तुमची भूमिका काय असेल ती असेल, पण बाहेर गेला तुमची काय अडचण आहे?
ए, इथे घ्या पप्पू. तिकडे या.
ए, दगडी उचल.
ए, तिकडे घ्या. चला. हो, तिकडे घ्या.
दादा, मंदिरात म्हणलं
दगडी घ्या. अहो, इथं तिकडे.
नाही, नाही,
चला जाऊ.
चला, फसवा पिशवी.
काय हवं हलत
अहो साहेब, तुम्ही आमचे, तुम्ही आमचे
नाही, नाही, तुमचे आमचे काय? हो, हे तुम्ही जातीचं काढू नका, हे आमचे आहेत.
मला खाऊ द्या ना.
सगळ्याचे आहेत.
तुम्ही राव,
त्यामुळे इथे काढायचं नाही, नाही ते विषय काढायचा नाही.
पण आमचे प्रतिनिधित्व ते करतायत आमचे.
आमदार तुमचे एकट्याचे नाहीत, आमचे सगळ्यांचे आहेत.
मग आमची भूमिका आहे की त्यांनी आमचं न्याय द्यावा.
मग ठीक आहे, ऐकलं ना तुमचं विषय संपला, तुमचं ऐकलं.
करू दे, आपण इथं नाही करून द्यायचं.
जातीला नाही रंग द्यायचा.
बरं, हे पंचायतीच्या नावावर बक्षीसपत्र झालंय, सगळं रिसिप्ट झालंय.
ते आता नंतर तुम्ही
त्यांनी जो प्रश्न मांडलाय काका जाऊ द्या.
आपण विषय नंतर मिटवा.
काका जाऊ द्या, कशाला विषय वाढवताय?
बक्षीसपत्र दाखवा का आम्हाला?
झालंय ना म्हणण्याप्रमाणे.
दाखवा की बक्षीसपत्र. तेव्हा हे जबरदस्ती करायला आमच्यावरती राव, फक्त गोळ्याच घालायच्या बाकी राहिल्यात आम्हाला. हा? समाजाने काय आम्हाला काय उपरं समजतं काय? साहेब, आमच्यावर दबाव टाकू नका तुम्ही. दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही.
3 वर्ष झालं आमच्या मंदिरात काढले.
दबाव आमच्यावर अजिबात टाकायचा नाही. चला तुम्ही.
ही टाकी पण बांधू दिली नाही. ही का बांधू दिली मग आम्ही टाकी? हा, पहिले अतिक्रमण हटवा आणि नंतर पुढच्या कामाला लागा.
आमदार साहेब, हे बरोबर नाही. तुम्ही आमचे प्रतिनिधी आहे.
ऐकून घेणार का फक्त? ऐकून घेणार आहे का?
आम्ही ऐकून घेतलं राव तुमचं.
काय ऐकून घेतलं? काय ऐकून घेतलं?
इथं 2 वर्ष आमचं निर्लगीकरण होत नाही राव.
अहो, ऐकून घ्या. तुम्ही आता कधी माझ्याकडे आला? तुम्ही आता बोलताय.
किती वेळा लोक आमचे भेटले राव.
आता आम्ही तुमच्याकडे दुसरं कोणाकडे जाणार आहे आम्ही?
बोलला काय सांगा.
आता दादांना विचार, कोणाकडे
दादा इथं समोर आहे, दादांना विचारा की. दादा सांगा की, दादांना विषय माहित नाही का?
कुणाकडे घेऊन नाही, नाही, तुमच्याशिवाय आम्ही कोणाकडे जातो ते सांगा.
ऐका, ते झालंय आता. आता असं मी सांगितलं तुम्हाला, मी तिथे येणार होतो ना. चला साहेब, चला चला, जाऊ दे का?
मग आता
ऐकून घ्या तुम्ही नंतर.
तुम्ही येणार कधी येणार होता?
झालं ना मग आम्ही आता तुम्हाला सांगितलं तर नितीनला विचारा.
मला भेटायला
चला साहेब, चला चला.
आता त्या दिवशी पण
चला साहेब.
दोन दोन तीन तीन वेळा पत्र दिले की आमदार साहेबांनी. आमदार साहेबांना माहित नाही असं कसं?
अनुसूचित जातीसाठी हा राखीव नाही.
हो, असू द्या.
पत्र आहे त्यांच्याच स्वाक्षरीचं.
आमचा आमदारच नाही समाजाचा. समाजा उपरा आहे. बाबासाहेबांनी ह्यासाठी आरक्षण दिलं का?
त्याची ओळख ठेवायला पाहिजे ना. कुणामुळे आपल्याला एवढं ऐश्वर लाभलंय ते.
त्यांना काय घेणे नाही, आयुष मिळाले बस झालं.
हो, असू द्या की.
का सह्या करायचं कामाची नुसती.